लातूर शहर विधानसभा मतदारसंघात भाजपने वज्रमूठ आवळलेली आहे, ज्यामध्ये अध्यक्ष देवीदासराव काळे, प्रवक्त्या प्रेरणाताई होनराव, प्रदीप मोरे, त्याचबरोबर आमचे मित्र शैलेशजी, तसंच साधारणतः हां अजित पाटील कव्हेकर यांनी जनसंपर्क अभियान आपापल्या परीनं सुरू केलेलं आहे. आणि लातूर शहर विधानसभेच्या प्रभारी किंवा प्रवासी प्रमुख म्हणून असलेल्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर या मतदारसंघाशी संपर्कात आहे. बऱ्याच वेळा लोकांना असं वाटू शकतं, अर्चनाताईचं तोंड पूर्वेला, अजित पाटलाचं तोंड पश्चिमेला, प्रेरणाताईचं तोंड दक्षिणेला आणि देविदासराव काळेंचं तोंड उत्तरेला, मोरेंचं तोंड वायव्येला, तर अजित पाटील कव्हेकरांचं तोंड वेगळ्या दिशेला, तर सुधीर धुत्तेकर वेगळ्याच दिशेला. सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्वच जण एक दिलाने एक मनाने प्रचार करतील, पण आज मात्र एक घराघरापर्यंत भाजप आणि इन्कम्बन्सी फॅक्टर कशा प्रकारे या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीनं पंधरा वर्षात लातूरला एकही प्रकल्प आणला नाही, शेंगाय करतो म्हणलं केलं नाही, उजनीचं पाणी आणतो म्हणलं आणलं नाही, शहरातले बुजलेले खड पडलेले खड्डे बुजवले नाहीत, जी कामं होत आहेत ती गुणवत्तेची होत नाहीत. लातूर जिल्हा रुग्णालयासाठी आरोग्य खातं असतानासुद्धा लातूर जिल्ह्याच्या पत्रकारांना उपोषण करावं लागलं. तात्पर्य प्रचंड इन्कम्बन्सी फॅक्टर आहे, लोकाला भेटायचं नाही, फोन उचलायचं नाही, फक्त आपले उद्योग, आपले साखर कारखाने आणि साखर उद्योगाशिवाय त्यांनीही कुठला वेगळा उद्योग सुरू केलेला नाही. लोक म्हणतात हीच वेळ आहे ते चित्र बदलण्याची, आणि अशा पद्धतीनं भाजपनं वज्रमूठ आवळलेली आहे. याचा फायदा हा भाजपला तर होणारच आहे, पण काँग्रेसमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. कारण रात्रंदिवस हमाली करायची निवडणुकीच्या काळात, पुन्हा मिळालेल्या पदाचा वापर नाही. मार्केट कमिटीचा सभापती रबर स्टॅम्प, साखर कारखान्यावरचे चेअरमन रबर स्टॅम्प, आणि अशा एका परिस्थितीमध्ये जोपर्यंत यांचा पराभव होणार नाही तोपर्यंत आमची प्रतिष्ठा वाढणार नाही, अशा प्रकारे काँग्रेसच्या अनेक लोकांचं मत आहे. विक्रांत गोजमगुंडे महापौर झाले स्वतःच्या बलबुत्यावर, त्यांना जाणीवपूर्वक दुय्यम वागणूक दिली जाते. ठीक ठीक आहे, ते धूर्त हुशार राजकारणी आहेत, त्यांच्यावर त्यांना आपली मर्यादा ते ओळखून आहेत, पण ते लगे राहो मुन्नाभाई म्हणल्यासारखं त्यांचं विक्रांतचं काम सुरू आहे. त्याचबरोबर माजी महापौर आणि लातूरातील लोकप्रिय, जिथं भावभक्ती नाहीच भयभक्ती काय की दीपक सूळ, तेही म्हणतात की मला जे पद दिलं ते मला काही प्रेमानं पद दिलं नाही, मी गडबड करतोय, माझ्या मागं लोक आहेत म्हणून दिलं. राजा मनियार हे जरी मित्रपक्षाचे असले तरी मुख्यमंत्र्याच्या सभेत दगडफेक करणारे तेच आहेत. आणि अशा प्रकारे शैलेश लाहोटी मध्येच सोनकाळी निघते, ते पक्ष सोडणार अमकं तमकं, पण एकंदरीत भाजपनं वज्रमुठ आवळलेली आहे. याचा आनंद भाजपपेक्षा काँग्रेसच्या जास्त लोकांना होत आहे, कारण लातूर शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल, लातूरला विकासाचे वेगवेगळे प्रकल्प आणायचे असतील, लातूर शहर खऱ्या अर्थानं हरित लातूर, स्वच्छ लातूर, सुंदर लातूर करायचा असेल, कचरा मुक्त लातूर करायचा असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही. अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती असून घरकाबेदी आणि नेमकं पंच्याण्णवपेक्षा विदारक चित्र आहे. ज्या पद्धतीनं पंच्याण्णवला शिवाजी पाटील कव्हेकरांना म्हणजे लोकांनी साथ दिली आणि कव्हेकर हे नाममात्र होते, ज्या पद्धतीनं जे एम वाघमारे हे नाममात्र होते, त्याच पद्धतीनं ज्यांना कुणाला पक्ष उमेदवारी देईल त्यांना म्हणजे त्यांची उमेदवारी ही जरी नाममात्र राहिली तरी जनतेने हे ठरवलं आहे या ठिकाणी परिवर्तन घडाय करायचं, बदल करायचा, बदल बदल करायचा, बदला घ्यायचा. अधिकाऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून या ठिकाणी जे वेगवेगळे उद्योग चालू आहेत, एक भूमाफियाला लाजवेल अशा प्रकारचं काम. ही जागा कोणाची? अमक्या नेत्याची. ही जागा कोणाची? तमक्या नेत्याची. ही जागा कोणाची? तमक्या नेत्याची. अशा प्रकारे अरे लागणारे किती हो खायला, विचार करा ना साहेब. अरे लोकाला लातूरचे जमिनीचे भाव वाढवत आहात, अरे शेवटी आपल्याला खाली हात आया है, खाली हात जाना है. म्हणून अमित भैया एक सुंदर वक्ते आहेत, एक आदर्श वक्तृत्व आणि निष्क्रिय नेतृत्व, शून्य कर्तृत्व अशा प्रकारचं लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचं वातावरण असून भाजपच्या वज्रमुठीचा हा निश्चितच भाजपला फायदा होणार. सगळेच जण, सुधीर दुत्तेकर असतील, देवीदासराव काळे असतील, अर्चनाताई चाकूरकर असतील, प्रेरणाताई होनराव असतील, शैलेश गोजमगुंडे असतील, अजित पाटील कव्हेकर असतील, प्रदीप मोरे असतील, अरे ये तो सब मिलकर चुन चुन के गिन गिन के हिसाब लेने वाले हैं. मित्र हो, योग्य वाटलं Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.